Dahanu तालुक्यातील चिंचणी येथे एका सर्पमित्राने अजगराला दिले जीवदान. चिंचणी येथील नागेश्वर मंदिराजवळ असलेल्या एका शाळेच्या स्वयंपाकगृहात हा भला मोठा अजगर जातीचा सर्प आढळला होता. सदर याची माहिती सर्पमित्र प्रशांत राणा यांना मिळताच घटनास्थळावर पोहोचून वाणगाव येथील वन विभागाला माहिती देत या महाकाय अजगराला सुरक्षितपणे बाहेर काढून त्याला पकडून साखरा डॅमजवळ असलेल्या जंगलामध्ये सोडण्यात आले व जीवदान दिले. खरं तर हा महाकाय अजगर जवळपास दीड वर्षाचा असून अंदाजे आठ किलो वजनाचा व दहा फूट लांबीचा असल्याचे सांगण्यात येत आहे.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, भावेशकडे परफेक्ट पडेल ते, तुम्हाला भेटेल ते.